नमस्कार, तर आज आहे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन. ह्या प्रकट दिनानिमित्त आम्ही सर्व सकाळ सकाळ लवकर उठून स्वामी समर्थांच्या मठामध्ये निघालेलो आहोत. तर पूर्वा, पप्पा आणि शिवराज हे आता गाडीमध्ये बसलेले आहेत. पप्पा, मम्मी आणि आजीसाठी थांबलेले आहेत. बघू शकता आता मम्मी आणि आजी पण आलेले आहेत आणि ह्या दोघी आता गाडीमध्ये बसतात आहे. तर सगळे बसलेले आहेत, मी पण बसते कारमध्ये.
मी कुठं बसू?
तर बघू शकता आम्ही सगळे बसलेले आहोत आता. बघू शकता आता आम्ही आत्याला घ्यायला चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता आत्याच्या सोसायटी पाशी आलेलो आहोत आत्याला घेण्यासाठी.
Home delivery with DMartly. Sign up now and enjoy your first three deliveries for free. With just a few taps, your favorite products are on their way to your doorstep.
आम्ही गेट पाशी येऊन थांबलेलो आहोत आत्यासाठी.
Convenient, seamless, and designed for your busy lifestyle.
आत्या आलेली आहे, बघू शकता तुम्ही. थांबा, आपण होत होते.
Download the
समर्थ बघू शकता, समर्थ थांबलेला आहे आपल्यासाठी. इकडे तेजस आणि आत्या पण आहे. समर्थ बघा कसा निघालेला आहे. आम्ही कार तिकडे थांबवली आहे. समर्थ निघालाय. समर्थ आत्याला दाखवतो येतीये. तर आता आम्ही आत्याला पण घेतलेलं आहे आणि आम्ही सर्व आता गाडीत बसलोय आणि आता आम्ही निघालोय स्वामींच्या मठाकडे. सकाळी साडेसात वाजताचा सूर्य बघा किती सुंदर दिसतोय. आम्ही शनिवार वाड्याच्या इथून पास होतोय. बघू शकता शनिवार वाड्याच्या भिंती. अ, रस्त्यात मध्ये जाताना आपल्याला दगडूशेठ बाप्पाचं मंदिरही लागतं, त्यामुळे आम्ही विचार केला आपल्याला दगडूशेठ बाप्पाचे दर्शन पण घेऊयात आपण. आम्ही निघालेलो आहोत आता इथून. अ, बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आपल्या बाप्पाच्या मंदिराला. अ, काल गुढीपाडवा होता, त्यानिमित्ताने बघा कशा गुढी लावलेल्या आहे सजवून. आपल्याला बाप्पाचे दर्शन झाले. आतमध्ये आम्ही व्हिडिओ चालू का नाही करू शकत, कारण की अलाउड नाही आहे मोबाईल आतमध्ये व्हिडिओ काढायला, त्यामुळे आम्ही आतमधला व्हिडिओ नाही दाखवू शकणार. आम्ही कार पार्क केली आणि इथे काही फुलं, मोदक, पेढे, अ, नारळ वगैरे आपल्या बाप्पाला अ, वाहण्यासाठी, अर्पण करण्यासाठी घेतले. आम्ही आता रांगेत उभे राहायला निघालोय. बघू शकता इतक्या सकाळ सकाळ पण आम्ही आलोय तरीही किती गर्दी आहे, किती मोठी रांग आहे. मंदिराच्या आतही आणि बाहेरही खूप गर्दी आहे.
आम्ही काही फोटो काढले आणि आता आम्ही आलेलो आहोत स्वामी अ, मंदिरात, स्वामींच्या मठात, श्री स्वामी समर्थांच्या मठात. तर बघू शकता इथे किती मोठी रांग आहे, कारण की आज स्वामींचा प्रकट दिन आहे. अनेक भक्त आलेले आहेत स्वामींच्या दर्शनासाठी. अ, तिकडेच रांगेत उभं राहताच्या वेळी तिकडे एक दत्त मंदिर होते. आम्ही दत्त मंदिराच्या इथे पण गेलो आणि आम्ही तिथं व्हिडिओ नाही काढू शकलो स्वामींच्या मठात, त्यामुळे आम्ही इथे जंगली महाराज मंदिर इथेही आलो. बघू शकता आम्ही अ, जंगली महाराज मंदिर इथे अ, पुण्यातच आहे.
मग किल्ला चालला पाहिजे शंभूराजांनी वाटू.
आम्ही इथे सर्व आलेलो आहोत. अ, जंगली महाराजांच्या मंदिराच्या आधी आपल्याला एक छोटे अ, विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे आपल्या इ- इथे, त्यामुळे आम्ही सर्व आता इथे दर्शन घेतोय.
त्या खऱ्या मूर्त्या आहेत. त्या खऱ्या दगडीतल्या पाठीमागे त्या खऱ्या मूर्त्या आहेत. मारुती आहे तू.
चेतसा ना तरी प्रकृती मंजू मंजूनी याला देऊन जे माझे मत अभेदुनी ओसंडिती ते सामान्य तत्वे लेखिती नवज्ञा करुणी देखिती का मन चेतसा.
आम्ही आता इथे आलेलो आहोत अ, जंगली महाराज स्वामींच्या मंदिरामध्ये. बघू शकता इथे कसे भजन कीर्तन अ, गाथा वाचत बसलेले आहेत काही लोक.
ना तरी प्रकृती मंजू मंजूनी याला देऊन जे माझे मत अभेदुनी ओसंडिती ते सामान्य तत्वे लेखिती नवज्ञा करुणी देखिती का व्यवस्थित तयोर्नवशमागच्छेत तरीवर पडा होईल पैसा वेळा जैसा कव कवोळनिया पारधी
आम्ही सर्व आता आत निघालेलो आहोत दर्शन करायला. अ, किती स्वामींच्या अ, स्मरणामध्ये दंग झालेत बघू शकता हे लोक. आम्ही बघा अ, हे आहे जंगली महाराजांचं मंदिर.
विपुल परधर्मास्वनुष्ठिता स्वधर्मी जना परधर्मो भयावहा.
किती सुंदर आहे, किती सुंदर सजावट केलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि भक्तजन इकडे अ, भजन करत बसलेत.
असा असेल तरी ते आहुतीची उरेल जेथे परी नाही सत्य म्हणून अनेकासी जे चित.
रांगोळी किती सुंदर काढलेली आहे बघा, आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे. तर आपल्या ह्या मा- जंगली महाराजांच्या मंदिराच्याच बाजूला पाताळेश्वर एक प्रसिद्ध मंदिर आहे पुण्यातील.
अर्जुन उवाच.
आम्ही तिकडे निघालेलो आहोत. बघू शकता अगदी बाजूला अ, त्याचं छोटंसं गेट नव्हे तर दरवाजा आहे, जुना दरवाजा बघू शकता, जुना प्रकारचा दरवाजा आहे. आम्ही तिकडून निघालेलो आहोत. बघू शकता किती सुंदर दगडींनी कोरलेलं मंदिर आहे.
पूर्वा म्हणून नीट.
लोक बोलतात की हे मंदिर पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये कोरलं होतं. आपण विचार करू शकतो किती सुंदर आहे हे मंदिर, पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये कसं कोरलं असेल. इकडे बघू शकता खूप चांगल्या गोष्टी आहेत, एकदम सुंदर मंदिर आहे. अ, हे जे छोटंसं मंदिर दिसतंय आपल्याला तिकडे जायला नाही सांगितलं, कारण की ते बोललं की हे दगडी बांधकाम बांधकाम नाही तर कोरणे हे दगडी पडू पडू शकतात, कारण की खूप पूर्वीचं आहे हे. इथे बघू शकता असे काही अ, असे कोरणे काम केलेले आहे.
हाताने केलेलं आहे हे सर्व. ह्या मंदिरामध्ये त्यांनी जायला नाही सांगितलं. इकडे नंदी महाराज आहेत, अ, ते बोलत की हे खूप जुनं आहे, तर हे दगडी पडू शकतात, त्यामुळे त्यांनी तिकडे जायला अलाउड नाही केले. आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये आलोय. बघू शकता किती सुंदर मंदिर आहे. आणि इथे बघू शकता कोरणी आपल्याला दिसतात ते अनेक प्रकारच्या मूर्त्या वगैरे आपण बोलू शकतो देवाच्या. किती सुंदर पिलर्स बनवलेले आहेत आणि हे कोरलेलं आहे सर्व दगडामध्ये. हा एक अ, डोंगर होता असं लोक बोलतात.
पिंडीचं जाऊ ना माग आता.
हे बघू शकता पाताळेश्वर आपले शिवशंभू पिंड आहे ही. आणि त्या बाजूला आपल्या माता पार्वतीचं मंदिर आहे आणि आपल्या बाप्पाचं मंदिर आहे. अ, हे आपले आहेत राम, लक्ष्मण आणि सीता. अ, ह्याला पाताळेश्वर केवही बोलतात, गुफा, पाताळेश्वर गुफा. बघू शकता मंदिराच्या मागे किती स- असं अ, एकदम केव सारखंच आपल्याला वाटतंय. इथे खूप अंधार आहे, पण आम्ही लाईट्स लावल्यामुळे इकडे उजेड दिसतोय. अजूनही इकडे खूप अंधार आहे.
जय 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 जय.
बघू शकता किती सुंदर कोरणी केलेली आहे. तेजस बघा आपला. इथे खूप अंधार आहे बघू शकता, आणि किती सुंदर वाटतंय ते एकदम भारी. आम्ही सर्व बघतोय, फिरतोय इकडे, थोडासा आनंद घेतोय इथला या निसर्गाचा. किती सुंदर कोरणी केली आहे बघा ना. पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये हे सगळं केलंय. अ, तिकडे तुम्ही भिंतीवर बघू शकता विठ्ठल रखुमाईंची मूर्ती कोरलेली आहे. हे मंदिर खूप सुंदर आहे. तुम्ही तुम्ही इकडे नक्की या कधीतरी. बघू शकता मंदिराच्या बाहेरच ही अशा प्रकारची एक विहीर आहे. दगडीतनं पाणी कसं साचलेलं आहे विहिरीमध्ये तुम्ही बघू शकता. दोन विहिरी आहेत अशा बाजूबाजूला. खूप खोल आहेत ह्या विहीर. आमचं दर्शन झालेलं आहे. आता मी सर्व निघालेलो आहोत परत घरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.